माय माऊली विचार संस्कृतीचे खरं ग्रंथ रत्नाल कामाई त्रिवेणीचे नाव मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळा विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. छंद सोडू नको देवाचा ओ देवाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. बरे वाईट कोणी सोडू नको देवा, शेवटी विजय होतो सत्याचा, सत्याचा हो विजय होतो सत्याचा. छंद सोडू नको देवाचा, देवाचा हो देवाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. निंदा स्तुती ऐकू नको, नंदा स्तुती ऐकू नको, देव कार्य सोडू नको, देव कार्य सोडू नको. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. पूर्वीची ध्यास किती, पूर्वीची ध्यास किती, सत्यालाई विघ्न येती, सत्यालाई विघ्न येती. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थक होईल जन्माचा. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थक होईल जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, छंद सोडू नको देवाचा, सार्थक होईल सत्याचा हो सत्याचा, सार्थक होईल सत्याचा. तुकड्या दास बोले खरा, तुकड्या दास बोले खरा, हाच बोध मनी धरा, हाच बोध मनी धरा. मार्ग मिळेल मोक्षाचा हो मार्ग मिळेल मोक्षाचा, मार्ग मिळेल मोक्षाचा हो मार्ग मिळेल मोक्षाचा. छंद सोडू नको देवाचा, छंद सोडू नको देवाचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा, सार्थक होईल तुझ्या जन्माचा. शेवटी विजय सत्याचा हो सत्याचा, शेवटी विजय खऱ्याचा हो खऱ्याचा, शेवटी विजय खऱ्याचा हो खऱ्याचा.